नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये स्वागत आहे. बघा, आज एक नवीन recipe घेऊन आलेले आहे. आपल्याकडे भाजीला काही नसलं तर घरातल्या आपल्या डाळी ते अवेलेबल असतात, त्याच्यापासूनच मटकीच्या डाळीची भाजी बनवणार आहे मी आज. चला तर recipeला सुरुवात करूया. हे बघा, इथे एक वाटी एक घंटा मटकीची डाळ भिजूत घातली होती मी, ती भिजून घेतलेली आहे. कढीपत्ता, कोथिंबीर, अद्रक लसूण ठेसून घेतलेला आहे. एक टमाटा घेतलेला आहे मोठं, 2 कांदे बारीक चॉप करून घेतलेले आहे. असं सगळं साहित्य घेतलेलं आहे. एका कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले का मिरची कट करून घेतलेले आहे. 3 मिरच्या कट करून घेतल्या ते मी, ते मिरच्या चांगल्या परतून घ्यायच्या. अद्रक लसूण ठेचलेला टाकायचा. एक कांडी अद्रक, सॉरी, एक कांडी लसूण आणि 2 इंच अद्रकीचा तुकडा मी ठेसून घेतलेला आहे. कढीपत्ता टाकून द्यायचा आणि कांदा टाकायचा. कांदा मीडियममध्ये चॉप केलेला आहे, जास्त बारीक पण नाही, जास्त मोठा पण नाही. कधी कधी होतं ना असं का भाजीला काही नसतं, काय करावं काही सुचत नाही, तर असं अशा पद्धतीनं तुम्ही कोणती पण डाळ बनवू शकता, मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ किंवा मटकीची डाळ. तर आज मी मटकीची डाळ बनवून दाखवलेली तुम्हाला. हे बघा, कांदा आपल्याला थोडा हलकासा कलर चेंज होईपर्यंत परतू द्यायचा आणि त्यानंतर एक टमाटर टाकलेलं ते पण परतून घ्यायचं व्यवस्थित. आणि मध्ये माझी तब्येत बरोबर नव्हती, त्यामुळं व्हिडिओ आले नाही 2-3 दिवस. आज बी थोडा आवाज माझा खराब आहे, पण आज टाकलं. बघा, थोडंसं मीठ टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं इथं. आणि याला आता 2-3 मिनटं परतून द्यायचं. आणि बघा, इथं मी थोडीशी हळद, 1 चमचा किचन किंग मसाला आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर. जास्त मसाल्याचा वापर केलेला नाही आहे, 2च मसाले टाकलेले आहे. आता याला 1-2 मिनटं परतून घ्यायचं चांगलं. त्यानंतर भिजलेली डाळ टाकून द्यायची. या मटकीची डाळीची अशी आमटी म्हणा, भाजी म्हणा, आणि खूप छान लागते आणि बनवून पटकन तयार होते. भाजीला काही नसलं तर पटकन बनवू शकतो. आता ही भाजी तुम्ही सुकी पण बनवू शकता, थोडंसं पाणी टाकून आणि डाळ शिजायपुरतंच पाणी टाकायचं आणि सुकी पण बनवू शकता आणि पतली पण बनवू शकता. पण आज आपण असं रस्सा करणार आहे त्याच्यामध्ये थोडासा.
हे बघा, इथं पाणी टाकून घेत आहे मी. आता पाणी तुम्हाला किती टाकायचं, 1 ग्लास टाकायचा का 2 ग्लास टाकायचं, म्हणजे तुम्हाला किती पतली पाहिजे भाजी त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. आता मी जास्त पतली बनवत नाही आहे, मीडियममध्ये बनवणार आहे. थोडासा हलकासा रस्सा पाहिजे ना आम्हाला, तर त्यामुळं मी इथं 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. कोथिंबीर कापलेली टाकून द्यायची वरतून. भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आणि उकळी येऊस तर फुल गॅस ठेवायचा. त्यानंतर कमी गॅसवर 10 मिनटं शिजू द्यायची भाजी. हे बघा, मस्त भाजी शिजत आहे, वास बी खूप छान येतोय. हे बघा, मी टमाटे परतताना आहे ना थोडंसं मीठ टाकलं होतं आणि आता इथं थोडंसं टाकते. आणि तुम्ही एकत्रच टमाटे परतताना जरी टाकलं तरी बी काही हरकत नाही. मी तेव्हा थोडं टाकलं ना, आता थोडं टाकलेलं आहे. हे बघा, आपली भाजी इथं मस्तपैकी बनवून तयार आहे. किती छान अशी एकदम फास्ट बनती. चेक करून दाखवते. बघा, डाळ शिजलेली आहे आपली. तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.